नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम. लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये काजल ही चांदेकरांच्या घरी येते तर रोहिणी मुद्दाम ही तिच्यावर वाटेल तसे आरोप करते. तर श्रीकांत काका सिक्युरिटीला आवाज देतो. तर रोहिणी म्हणते की सिक्युरिटीची काय गरज आहे, मीच हिला हाताला धरते आणि घराच्या बाहेर काढून देते. तेव्हा रोहिणी ही काजलला हाताला धरते आणि रागाने घराच्या बाहेर काढायला निघते. तर कला येते आणि कला ही सर्व बघून म्हणते की थांबा. तेव्हा रोहिणी लगेच काजलचा हात सोडते. काजल म्हणत असते की मी काही केलेले नाही. तर कला ही काजलला विचारते की काय झाले गुंड्या? तर रोहिणी म्हणते की हो गुंड्या आणि तुझ्या बहिणीचे वागणे एखाद्या गुंडासारखेच आहे, लाजवेल असेल. म्हणजे हेच बघ, स्वतःच्या बहिणीशी कसे वागावे याचा मॅनर्स तर नाहीच, परंतु बहिणीच्या सासरशी येऊन तेथील लोकांशी कसे वागावे हे सुद्धा नाही समजत. तेव्हा कला ही काजलला विचारते की काय गं, त्या खरे बोलतात का? तर काजल ही म्हणते की नाही, मी खरे बाईची शपथ घेते की आपण फक्त येथे नैना दिदीसाठी पौष्टिक लाडू आणि काही चकल्या बनवून दिल्या होत्या, घेऊन आले होते, पण हे रोहिणी मॅडम आणि श्रीकांत काका वाटेल तसे मला बोलायला लागले आणि आईबाबांना सुद्धा, त्यामुळे माझे डोके हे सरकलेच. तेव्हा रोहिणी म्हणते की बघ बघ आत्तासुद्धा कशी बोलते, जशी घाण तशीच माती. आई वडिलांनाच बोलण्याचा मॅनर्स नाही तर मुलांना कसे असेल. तर कलाला राग येतो आणि कला म्हणते की बाद झाले रोहिणी मॅडम, असे असेल तर काजलची यात काही चूक नाही, असे सर्वांसमोर का कला ही रोहिणीला उत्तर देते. आमच्या आईवडिलांना बोलायची तुम्हाला काही गरज नाही. तेव्हा नैना लगेच कलाला म्हणते की कला बास कर, त्यात यांची काही चूक नाही आणि काजलची अरेरावी आपल्याला माहितीच आहे, कुठे कसे बोलावे कसे वागावे याचे तिला जराही मॅनर्स नाही. तेव्हा काजल आणि कलाला नैनाचे ते बोलणे ऐकून तर धक्काच बसतो. नैना म्हणू लागते की कुणाचे टेटस काय, आपण कुणाशी बोलतो याचे तिला कधीही पडलेले नसते. तेव्हा काजल म्हणते की दीदी अगं तू कसे असे बोलते, त्यांनी आपल्या आईबाबांबद्दल वाटेल तसे बोलले. तर नैना रागाने म्हणते की shut up Kajal, enough is enough, आणि हे माझे सासर आहे, त्यामुळे तू येथे येऊन असा गोंधळ घालू शकत नाही, तुझ्यामुळेच राहुलची मम्मा चिडली. तर कला म्हणते की अगं नैनाताई, यात काजलची काही चूक नाही, ती तुझ्यासाठी येथे आली होती. तेव्हा नैना म्हणते की एक मिनिट कला, तू तिला हे गुंड्या वगैरे जे काही नावाने आवाज देते ना ते अगोदर बंद कर, ते आपल्या टेटसला नाही शोभत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे मी हिला येथे बोलावले नव्हते. कला म्हणते की बरोबर आहे, तू नव्हते बोलवले, परंतु तरीसुद्धा ती तुझ्यासाठी इतका खाऊ घेऊन आलेली आहे. तेव्हा नैना म्हणते की अगं पण पाठून पाठून काय पा पाठवले त्या ऑइली चकल्या आणि असे ऑइली फूड मी अजिबात खात नाही, त्यामुळे तिला सांग की तो डब्बा परत घेऊन जा. तेव्हा कलाला सुद्धा नैनाचा खूप राग येतो. तेव्हा आबांना सुद्धा राग येतो. आबा म्हणतात की तुम्ही घरी आलेल्या पाहुण्यांशी असे वागतात का? आणि रोहिणी हे बघ, ही तुझ्या सुनेची बहीण आहे हे लक्षात ठेव, मग तिच्याशी तू असे वागते का? आणि जेव्हा कलाची आई आपल्या घरी मागे आली होती तेव्हा सरजलो तेव्हा तू काय म्हटली की सुनेच्या घरच्यांशी नीट वागायला हवे, आणि आज तू कशी वागते तिच्या घरच्यांशी? आणि रोहिणी एक तुझे जाऊन दे, परंतु नैना नैना तू तर सख्या बहिणीशी, तिच्याशी सुद्धा तू असे वागू शकते का? आणि तुझ्या आईबाबांना तुझी काळजी आहे म्हणूनच त्यांनी हे सर्व तुझ्यासाठी पाठवले होते. तेव्हा कला म्हणते की हे बघ नैनाताई, तूच कायम म्हणत असते की तेच तेच नको जेवायला, मग आईलाच हे कळले आणि आईनेच हे सर्व तुझ्यासाठी पाठवले. तेव्हा नैना म्हणते की हो पण परंतु असल्या खाण्यामध्ये मला थोडंसं सुद्धा इंटरेस्ट नाही, त्यापेक्षा माझे डाएट फूड माझ्यासाठी खूप महत्त्वाचे आहे. तेव्हा कला म्हणते की नैना ताई, मला खरंच तुझे आश्चर्य वाटते, कारण तुझ्या अशा अवस्थेत तुला डाएट कसे करूशी वाटते ग, छान चमचमीत नाही खाऊशी वाटत का तुला? तर नैनाला आता काय उत्तर द्यावे ते समजत नाही आणि मुद्दा म्हणते की हो वाटते ना, पण तो विषय वेगळा आहे. काजल राहुलच्या मम्माला थोडंसं उद्धट बोलली म्हणून तो मी तिला बोलले. एनिवे मला सुद्धा चकल्या खायच्या आहेत त्यामुळे मी खाते. आणि नैना डब्याजवळ जाते, डबा उघडून मस्त असा काही चकल्यांचा स्वाद घेऊन ती चकल्या खाऊ लागते. तर रोहिणी रागाने आतमध्ये येते. आतमध्ये राहुल असतो, तर रोहिणी रागाने राहुलला म्हणते आणि राहुल हे सर्व तुझे काय चाललंय? तर राहुल विचारतो की मम्मा हे तुझे सर्व काय चाललंय? तर रोहिणी म्हणते की अगोदर तुझ्या बायकोच्या तिच्या बहिणीचे काय चालले ते बघ, त्या नैना आणि कलामुळे अगोदरच या घरामध्ये माझा खूप अपमान होतो आणि ती काजल आता तोंड करू करून मला बोलते. तर राहुल म्हणतो की अगं मम्मा काय तू हे सर्व युजलेस घेऊन बसली, मी तुला मस्त अशी गुड न्यूज देतो आणि ती आपल्यासाठी जास्त इम्पॉर्टंट आहे. तर रोहिणी म्हणते की कसली गुड न्यूज? तेव्हा राहुल म्हणतो की हो नैनाचे अफेअर चालू आहे असे मला वाटते. तर रोहिणी म्हणते की राहुल काय बोलतो हे सर्व असे कसे शक्य आहे? तर राहुल म्हणतो की हो हो सौरभ नावाचा मुलगा आहे तो तिला मेसेज करत असतो. तेव्हा रोहिणीला मात्र हे सर्व ऐकून आनंदच होतो. तेव्हा रोहिणी हे सर्व ऐकून खुश होऊन म्हणते की आता बघतच राहा की मी ह्या इन्फॉर्मेशनचं काय करते ते. त्यानंतर इकडे बाहेर आबा हे कलाला म्हणतात की सुनबाई तुझ्या बहिणीला काय हवं काय नको ते बघ, त्याशिवाय तिला इथे पाठवू नको. तेव्हा काजल म्हणते की नाही आबा, माझे काम झाले आता, आई सुद्धा घरी वाट बघत असेल, मी निघते आता. कला म्हणते की कुंड्यात थांब, मी तुला डबे रिकामे परत देते. रोहिणी पुढे येते आणि रोहिणी म्हणते की अगं कला असे कसे, आपल्या घरी कधीही असे रिकामे डबे आपण मोकळे देत नाही, काही ना काही भरून त्यामध्ये देत असतो, त्यामुळे तू असे काम कर लगेच ते डबे देऊ नकोस. तेव्हा कला म्हणते की नाही रजनी मॅडम, आणि काजलला म्हणते की थांब मी तुला हे डबे रिकामे करून देते. तेव्हा र रजनी म्हणते की नाही कला, या बाबतीत मी तुझे काही एक ऐकून घेणार नाही, तर श्रीकांत काकांना राग येतो आणि रागानेच ते आतमध्ये निघून जातात. तर कला म्हणते की नाही र रजनी मॅडम, माझ्या घरच्यांना म्हणजे माझ्या आईबाबांना आपल्या घरचा पाहुणचार कधीही परवडणार नाही. तेव्हा रजनी म्हणते की अगं कला, असे काही नसते, आपले हे घर किंवा ते घर वेगळे नाही, फक्त देणाऱ्याचे मन महत्त्वाचे असते. प्रत्येक घरची वेगवेगळी पद्धत, पर प्रत्येक घरची चव ही जेव्हा एकमेकांच्या घरी जाते तेव्हा ती घरं मनात रुळतात. तेव्हा काजल म्हणते की हो रजनी मॅडम, किती खरंच सॉलिड बोलल्या तुम्ही. आणि कलाला म्हणते की अगं ताई मी आता निघते, आई घरी वाट बघत असेल. तेव्हा क कला म्हणते नयना दीदी आणि रोहिणी मॅडम तुला जे काही बोललं ते आईला तू सर्व सांगू नको. तेव्हा काजल म्हणते की नाही आणि हेच बघ, आणि कलाला मागे वळून दाखवते की नयना दीदी कशी मस्त चकल्या चोखते ते. तेव्हा काजल आणि कलाला खूप हसू येते आणि सोहमला सुद्धा. तेव्हा काजल जायला निघते तर रजनी मॅडम म्हणते की अगं थांब, आणि सोहमला म्हणते की तू तिला सोडू नये. तेव्हा काजल म्हणते की नाही मी जाते. तर रजनी मॅडम म्हणते की या बाबतीत तर माझे ऐकायचे. तेव्हा काजल म्हणते की ठीक आहे. सोहम म्हणतो की चल मित्रा. तेव्हा काजल ही कलाला प्रेमाची मिठी मारते आणि बाय करून ती नयनाला म्हणते की तू सुद्धा तुझी काळजी घे आणि आबांना सुद्धा नमस्कार करून निघून जाते. त्यानंतर इकडे अद्वैत ऑफिसमध्ये असतो आणि ज्या कलाने डिझाईन्स बनवलेल्या असतात तर त्या डिझाईन्स सानिका ही अद्वैतला दाखवत असते. अद्वैत त्या डिझाईन्स बघून खूपच खुश होतो आणि मी जेव्हा तुम्हाला कामावरून काढून टाकेल असे म्हटलं होतं तेव्हा आपल्या डिझाईन बाबतीत काय परिस्थिती होती आणि आता ह्या डिझाईन्स खरंच खूप सुंदर आहे आणि जर असे असेल तर मी तुम्हाला कायम असंच बोलत जाईल. तर सानियाला हसू येत असते. तेव्हा अद्वैत म्हणतो की हो, तू तुझी टीम ही बदलली का आणि कोण आहे ही नवीन डिझायनर? तेव्हा सानिका म्हणते की सर माझी एक मैत्रीणच आहे. आणि त्याच वेळेस सानिकाच्या मोबाईलवर कलाचा मेसेज येतो की सरांना म्हणजे अद्वैत सरांना त्या डिझाईन आवडले का? आणि सानिकाचा मोबाईल टेबलवरच असतो. सानिका घाबरूनच मोबाईल उचलते आणि कलाला रिप्लाय देत असते. आणि त्याच वेळेस अद्वैत सानिकाला म्हणत असतो तू जर तुझ्या मैत्रिणीबद्दल अगोदर सांगितले असते तर तिला आपण अगोदरच अपॉइंटमेंट दिली असती. तर अद्वैत सानिकाला म्हणतो की तुझ्या मैत्रिणीचं नाव काय आहे, खरंच खूप हुशार आहे ही मुलगी आणि या चांदेकर ज्वेलर्सला असंच टॅलेंटची गरज आहे आणि आपण आपल्या टीममध्ये तिला मेंबर करायला हवे आणि जर आपण असेच ही जर कन्सिस्टन्सी आपल्या डिझाईन्सची मेंटेन केली ना तर आपली टीम कुठल्या कुठे जाईल. सानिका मात्र ही कलाबरोबर मेसेजवर बोलत असते. तेव्हा अद्वैत सानिकाकडे बघतो आणि सानिकाला विचारतो की काय सानिका, लक्ष कुठे आहे? तर सानिका म्हणते की हो सर, लक्ष तर आहे. तेव्हा अद्वैत म्हणतो की मी आता सध्या जे काही बोललो मग तेच करूयात. तेव्हा सानिका हो सर बोलते. तर अद्वैत म्हणतो की मग मी काय म्हणतो की तू तुझ्या मैत्रिणीला इकडे बोलून घे आणि मग आपण तिला पुढचे काही कामे देऊयात. हां, सानिका घाबरते आणि सानिका मनात म्हणते की आता अद्वैत सरांना मी काय उत्तर देऊ, त्या कारण ते जे काही मला म्हटले की तू माझे बोलणे ऐकले का, तर मी न ऐकताच हो म्हटले, मग आता मी काय उत्तर देणार आणि कला मॅडमचे सुद्धा मला नाव घेता येणार नाही. तेव्हा सानिकाला टेन्शन येते. तर अद्वैत विचारतो की अगं आता परत काय झाले? तेव्हा सानिका म्हणते की हो सर, मी माझ्या मैत्रिणीशी बोलते आणि मग तुम्हाला कळवते. तर अद्वैत म्हणतो की ठीक आहे. तेव्हा सानिका विचार करते की कला मॅडमचे नाव मला वेगळ्या नंबरनी सेव्ह करावे लागेल, नाहीतर मी नक्कीच अडचणीत येईल. आणि सानिका फाईल घेऊन निघून जाते. त्यानंतर इकडे रोहिणी ही नैनाजवळ येते आणि मला तुझ्याशी बोलायचे असे म्हणते. तर नैना म्हणते की हो मग तुम्ही काजलवर खूपच चिडले असतील. तर रोहिणी म्हणते तसे नाही, पण अद्वैतने तुला हाराचे बिल दिले म्हणून तू खूप डिस्टर्ब झाली, पण तू काळजी करू नको, त्या हाराचे बिल मी भरेल. तर नैना विचार करते की यांना नेमकं काय झाले असेल. तेव्हा रोहिणी म्हणते की तू काळजी करू नको, आता तू माझी सूनच आहे, पण त्या बदल्यात तुला माझे एक काम करावे लागेल. तेव्हा नैना मनात म्हणते की वाटलेच होते की ही बाई उगाच माझ्याशी इतके चांगले वागणार नाही आणि म्हणते की सांगा नेमकं काय आहे ते. तर रोहिणी म्हणते की हे बघ, सासू सुनेचं नातं हे मैत्रिणीप्रमाणे असायला हवे, मग आपल्यामध्ये कोणी असे सिक्रेट ठेवायचे नाही, एकमेकींना सांगायचे. तुझ्या मनामध्ये काय आहे ते अगदी क्लिअरली मला सांग. राहुलचं आणि तुझे लग्न कोणत्या सिच्युएशनमध्ये झाले हे मला चांगलेच समजते आणि त्यात ही प्रेग्नेन्सी, अशा वेळी आपला पार्टनर आपल्याला समजून घेत नाही असे वाटते. मग अशाच वेळीच आपल्याला जो कोणी आधार देतो, खांदा देतो, त्याच्याशी आपल्याला मन मोकळेपणाने बोलावेस वाटते. तेव्हा तुझ्या आयुष्यामध्ये राहुल सोडून दुसरे कोणी असेल तर ते मला सांग. आणि हे बघ, मी राहुलची आई जरी असले तरी एक बाई सुद्धा आहे, मी नक्कीच तुझे हे समजून घेऊ शकते. तेव्हा नैना विचार करते की म्हणजे गोड बोलून हे माझे सिक्रेट काढून घेतील आणि परत वर माझ्यावरच लात मारून आरोप करतील. नाही, मी सुद्धा ही जरी रोहिणी असेल तर मी सुद्धा एक नैनाच आहे, त्यामुळे मी यांना काही सांगू शकत नाही. आणि रोहिणीला म्हणते की मम्मा खरंच आज तुम्ही माझ्याशी इतके छान वागलात म्हणून मला खूप छान वाटले, पण आता मी तुम्हाला खरं सांगते की आता तुमच्याबरोबर शेअर करण्यासाठी कोणतेही सिक्रेट माझ्याकडे नाही आणि जेव्हा माझ्याकडे सिक्रेट असेल तर नक्की मी तुमच्याकडे ते शेअर्स करेल. पण एकमात्र सिक्रेट आहे की माझे राहुलवर खूप मनापासून प्रेम आहे, त्यामुळे ह्या जन्मात नाही तर पुढचे सातही जन्म मला राहुलच नवरा म्हणून हवाय. आणि हेच नाही, पुढचे सातही जन्म मॉम इन लॉ म्हणून मला तुम्हीच हव्यात. आणि तुम्ही नेकलेसचं जे काही बिल आहे ते भरण्याचे मला प्रॉमिस केले त्याबद्दल सुद्धा thank you. म्हणून नैना ही रोहिणीचेच दाती तिच्या घशात घालते आणि नैना आतमध्ये निघून जाते. तर इकडे सोहम काजलला बाईकवरून घरी सोडण्यासाठी येतो आणि घरी आल्यानंतर तो काजलला म्हणतो की आज घरी जे काही झाले त्याबद्दल सॉरी. तर काजल म्हणते की अरे यार सोडून दे, आपल्यासाठी तो मॅटर केव्हा संपला. तर सोहम म्हणतो की खरंच बेस्ट आहे. तर किंवा काजल म्हणते की अरे आपण कुठे बेस्ट आहोत, आपल्यापेक्षा रजनी मॅडम बेस्ट आहेत. तेव्हा सोहम म्हणतो की मग आई कुणाची आहे, माझ्यावरच गेली. तर काजल म्हणते की चल सोड, तुमच्या घरात थंड घेणारे लोक खरंच खूप कमी आहे, बाकीचे सर्व घोड्यावरच असतात. या सर्वमध्ये रजनी मॅडम खूपच छान आहेत, खरंच मी तर त्यांची फॅनच झाली, मला त्या खूप आवडल्या सुद्धा, अगदी आपल्या कलाताईसारख्या. सोहम म्हणतो की मग तू जशी म्हटले की अजून थंड तुमच्या घरामध्ये आहेत, तर मग ते कोण कोण आहेत? तेव्हा काजल म्हणते की आपली कलाताई आणि तिच्या येण्याने आप तुमच्या घरातील सर्वजण कसे जमिनीवर आलेत. तेव्हा सोहम म्हणतो की करेक्ट, कलावहिनी तर आहेत आणि अजून कोण आहे? तर काजल म्हणते की तुमचे आबाजी खरंच काय सॉलिड माणूस आहे, एकदम रॉकसेट, सर्वांना कसे बरोबर सरळ करतात आणि सर्वांवर प्रेम सुद्धा तितकेच करतात. तेव्हा सोहम म्हणतो की अगं अजून कोण आहे? तेव्हा काजल म्हणते तर मला विचार करून दे. आणि सोहम म्हणतो की सांग ना. तर काजल म्हणते की हो कोणीही नाही, कारण तुमच्या घरातील सर्वजण डोक्यावरच पडलेले आहे, वागतात तरी तसेच. तेव्हा सोहमचा चेहरा पडतो तर काजलला हसू येते आणि खरंच किती वेडछाप आहे रे तू, अगदी लहान मुलासारखा आहे तू, लगेच चेहरा पाडला, आता जा घरी. आणि काजल जायला निघते तर सोहम तिला बाय करतो आणि काजल त्याला म्हणलेली असते की वेडछाप बेन, म्हणून सोहमला हसू येते. त्यानंतर इकडे चांदेकरांच्या घरी रजनी मॅडम, आबा आणि कला तिथे असतात. तर रजनी म्हणत असते की आबा आजचा जेवणाचा बेत खूप भक्कड झाला होता आणि कलाने मला सांगितले की हा सर्व तुमचा बेत होता. आबा म्हणतात की हो, आजचा दिस दिवसच इतका स्पेशल आहे, मग जेवणाचा बेतसुद्धा स्पेशलच असायला हवा. तर सर्वजणी विचार करतात, कलासुद्धा, आणि सर्वजणी आबांकडे बघतात. आबा म्हणतात की तुम्ही सर्वजणी माझ्याकडे का बघता? तेव्हा आबा म्हणतात की हो तुम्ही विसरला असतान, परंतु मी नाही विसरलो की आजच्या दिवशी आम्ही कोल्हापूरच्या बाहेर बिझनेस घेऊन गेलो होतो आणि तो दिवस मी आजपर्यंत काही साजरा केलेला नाही. पण आता अद्वैत आपला बिझनेस बेंगलोरमध्ये सुरू करतो. आपले दागिने, आपले नाव हे देशभरात आहेच, परंतु आपला अद्वैत पहिल्यांदा महाराष्ट्राच्या बाहेर बेंगलोरमध्ये आपला बिझनेस सुरू करतो. तेव्हा माझी अशी इच्छा आहे की आपण सर्वांनी मिळून ऑफिसमध्ये जायची आणि तेथे जाऊन पूजा करायची. ते ऐकून तर कला खूपच खुश होते. मग आपण ऑफिसमध्ये जाऊन थोडंसं अल्पाहार करायचा. तर रोहिणी म्हणते की हो डॅड, खरंच चांगली आयडिया आहे आणि त्यानिमित्ताने तुम्ही काही जबाबदारी राहुलवर टाका असे माझे म्हणणे आहे. तेव्हा रजनीला सुद्धा ती म्हणते की उद्या तुझा मुलगा सुद्धा बिझनेसमध्ये लक्ष घालेल आणि सर्वच जबाबदाऱ्या अद्वैतकडे राहिल्या तर ते तुला चालतील का? तेव्हा रजनी म्हणते हो चालतील ना, आपला अद्वैत सर्वांचा अभिमान आहे आणि त्याने हे सिद्धसुद्धा करून दाखवले की तो खरंच एक यशस्वी उद्योगपती आहे. तो या दोघांचा मोठा भाऊच नाही, परंतु हा बिझनेस मोठा करण्यासाठी तो एक मोठा उद्योगपती आहे. म्हणून मला नेहमी वाटते की आबांचे सर्व गुण आपल्या अद्वैतमध्येच आहे. तेव्हा रोहिणी म्हणते की रजनी मी तुला काय बोलते हे तुला कळते का? तर रजनी म्हणते की हो मला कळते ना, सोहम जेव्हा काम करण्यासाठी लागेल तेव्हा त्याच्या क्षमतेनुसार आबा त्याला जबाबदाऱ्या देतीलच, पण तोपर्यंत स्वतःला सिद्ध करण्याची जबाबदारी ही सोहमचीच असेल. तेव्हा आबा खुश होऊन म्हणतात की रजनी तुझ्यासारखी जर आई असेल तर मुलांची नक्की प्रगती होते, परंतु चूक असेल तर ती आई पाठीशी घालत असेल तर मुलांची प्रगतीही खुटते. रोहिणीला राग येतो तर रजनी ही खुश होऊन म्हणते की आबा तुमची ही पूजेची कल्पना खरंच खूप छान आहे, मी लगेच तयारीला लागते.
तेव्हा कलासुद्धा म्हणते की हो आबा, पूजा असली तर वातावरण आपोआप बदलते, मग त्यामुळे आपण दरवर्षी ही पूजा साजरी करूयात. तेव्हा आबा म्हणतात की हो कला, पूजेची सर्व तयारी करून तू ऑफिसमध्ये आणि तुझ्या घरच्यांना सुद्धा हे सांग की ऑफिसमध्ये पूजेसाठी लवकर यायला. तर कला खुश होते. तेव्हा रोहिणी विचार करते की म्हणजे खरे सुद्धा येणार, मग तर चांगला चान्स आहे त्यांचा अपमान करण्यासाठी. तेव्हा नैना म्हणते की आबा मग माझ्यावर कोणती जबाबदारी राहील? तर आबा म्हणतात की हे बघ नैना. तेव्हा आबा म्हणतात की नैना, तुझ्यावर कोणतीही जबाबदारी देणे हे महत्त्वाचे नाही. आणि रोहिणीला म्हणतात की तुझा तो पोरगा आणि ही सुनबाई यांना जरा चांगल्याच काही गोष्टी शिकव. तर नैनाला खूप राग येतो. तेव्हा नैना म्हणते की नो प्रॉब्लेम आणि कलाला म्हणते की मी वर आहे, आजच्या फंक्शनसाठी मला कुठली साडी घालायची आणि कोणता नेकलेस घालायचा आहे मी जाऊन ठरवते. रोहिणी आणि नैना रागाने रूममध्ये निघून जातात. तर रजनी कलाला म्हणते की घरी फोन करून तू व्यवस्थित आमंत्रण दे सगळ्यांना आणि काजल आल्यानंतर खूप काही उत्साह येईल. तेव्हा कला खुश होते आणि हो म्हणते. त्यानंतर इकडे अद्वैत सानिकाला म्हणत असतो की तुझ्या मैत्रिणीने हे जे काही डिझाईन्स बनवलेले आहे तर त्यावर कानातले आणि अंगठीसुद्धा बनवण्यासाठी सांग, खरंच हे खूप परफेक्ट आहे आणि या डिझाईनला आणखीन काही लेअर ॲडजस्ट करता येईल का ते सुद्धा बघ आणि ते मॅच केल्यानंतर त्याचे जे काही डिझाईन्स रेडी होईल त्याचे ऑप्शन मला पाठवण्यासाठी सांग. आणि तेवढ्यात कला ही अद्वैतला फोन करते. तर अद्वैत फोन बघून फोन कट करतो. तर कला पुन्हा फोन लावते. तर अद्वैत ना अन सानिकाशी बोलत असतो आणि पुन्हा फोन कट करतो. तर कला पुन्हा फोन लावते आणि रागाने पुन्हा तो फोन उचलतो आणि सांगितलेले कळत नाही का असे म्हणतो. तर सानिकाला वाटतं की मलाच म्हणते आणि सानिका म्हणते की नाही सर, मला कळले, मी तिला सर्व काही व्यवस्थित समजावून सांगते. तर कला हे सर्व ऐकत असते. अद्वैत सानिकाला म्हणतो की मी तुझ्याशी नाही बोलत, मी फोनवर बोलतो आणि एक काम कर, तू तुझ्या मैत्रिणीला येथे इकडेच बोलावून घे. तुम्ही दोघी बोलल्यानंतर वेळ जाणार आणि तुम्ही दोघी काही ठरू शकत नाही, त्यापेक्षा मी स्पष्ट बोलतो. कला मात्र हे सर्व त्यांचे बोलणे ऐकत असते. तेव्हा अद्वैत सानिकाला म्हणतो की काय झाले, कसले टेन्शन आहे, तू जा तिला फोन कर. सानिका मात्र टेन्शनमध्येच असते. सानिका म्हणते की सॉरी सर, तिच्या घरचे थोडेसे ऑर्थराइज्ड आहे, तिने काम केलेले घरच्यांना नाही आवडत म्हणून ती घरच्यांपासून लपून लपून काम करते. तेव्हा अद्वैत म्हणतो की याला काय अर्थ आहे, मुलगी इतकी टॅलेंटेड आहे आणि लग्न झाले का तिचे असे विचारतो. सानिका म्हणत असते की हो झालेले आहे. तर अद्वैत म्हणतो की मग ती इतकी टॅलेंटेड आहे, लग्न, संसार, मुले या सर्व गोष्टी टॅलेंटच्या आड येता कामा नाही. तर कला हे सर्व ऐकत असते. तर आता पुढे काय होणार हे पुढच्या महा एपिसोडच्या भागामध्ये बघूयात. धन्यवाद.